नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Naatukala entertainment and news चॅनलमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. हा मित्रांनो, नवीन वर्ष इंग्रजी कॅलेंडर जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि आजची तारीख म्हणजे पाच जानेवारी. आणि आज जे आहे मराठी चित्रपटातील तीन चित्रपट म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील तीन चित्रपट आज रिलीज झालेले आहे, चित्रपटगृहात आलेले आहेत. आणि ते चित्रपट म्हणजे एक आहे जो आहे नाना पाटेकर ज्यात आहेत तो म्हणजे ओले आले, आणि एक दुसरा जो चित्रपट आहे तो चित्रपट म्हणजे पंचक, आणि एक तिसरा चित्रपट आलेला आहे तो म्हणजे सत्यशोधक. हा मित्रांनो, त्याचा आपण पोस्टर मागे पाहतच आहात. तर अशा तीन वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन हे तीन चित्रपट आलेले आहेत. तर त्यातला आपण पहिला चित्रपट निवडलेला आहे. तो चित्रपट बघण्यासाठी आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी म्हणजेच public review, प्रेक्षकांना चित्रपट कसा वाटला, काय वाटलं त्याबद्दल. तर आपण ज्या चित्रपटाचा public review करतो आहे तो म्हणजे सत्यशोधक. हा या महात्माबद्दल प्रत्येकालाच माहिती आहे. आपण लहान असताना पुस्तकात वाचलेला आहे, कथा कादंबऱ्या आहेत यांच्यावर आधारित, यांच्या जीवनावर आधारित, यांनी काय काय कार्य समाजासाठी केलेले आहे, आपल्या देशासाठी केलेले आहेत, आपल्या नागरिकांसाठी केलेले आहे, आपल्या समाजासाठी केलेले आहेत. हे संपूर्ण कार्य या महात्माने म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी काय केलेलं आहे ते या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळतील, अनुभवता येईल. हा मित्रांनो, तर हा चित्रपट आहे सत्यशोधक. या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलेलं आहे निलेश जळमकर. हा मित्रांनो, निलेश जळमकर त्याआधी या चित्रपटाच्या आधी त्यांनी जे चित्रपट आणलेले आहे ते म्हणजे एक डेब्यू चित्रपट आहे जो आपले गाडगे महाराज आहे त्यांच्यावर आधारित. आणि त्यानंतर एक नागपूर अधिवेशन असा एक चित्रपट आलेला होता. आणखी एक चित्रपट आहे त्याचं नाव मला आठवत नाही आहे. तर त्यानंतर एक हा चित्रपट आलेला आहे सत्यशोधक, जो की सावित्रीबाई फुले आणि आपले जे महात्मा आहे ज्योतिबा फुले यांच्यावर आधारित हा चित्रपट, यांच्या जीवनावर, यांच्या जीवनचरित्रावर आधारित हा चित्रपट, त्यांनी काय काय कार्य केले समाजासाठी ते यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या चित्रपटात जे आपल्याला कलावंत दिसत आहेत, dombivli fast असा एक वेगळा चित्रपट आणि त्या अभिनेत्याचं काय सांगावं, अप्रतिमच काम करत असतात नेहमी. तर याही चित्रपटात ते आलेले आहेत. अभिनय आणि ज्योतिबांची भूमिका घेऊन म्हणजे संदीप कुलकर्णी आणि सोबतच त्या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळेल सावित्रीबाई फुलेंची भूमिका करणारी अभिनेत्री म्हणजे राजश्री देशपांडे आणि सोबत आपल्याला पाहायला मिळेल गणेश यादव आणि बरेच कलावंत आहेत छोट्या छोट्या भूमिकेत आणि आपण त्यांना ओळखतो. आता बरेच जणांची नावं मला माहिती नाही, पण असे कलावंत आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळतील. तर चला थेट जाणून घेऊया प्रेक्षकांकडनं की हा जो चित्रपट आहे सत्यशोधक, तर काय शोध आहे सत्याचा, तर या चित्रपटातून आपण जाणून घेऊया आणि प्रेक्षकांना विचारूया कसं वाटतं त्यांना चित्रपटाबद्दल. सत्यशोधक कसा वाटला चित्रपट?
नाही, छान वाटलं.
अच्छा,
हा, एकदम परफेक्ट.
म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांची ॲक्टिंग केली आहे, कसं वाटलं त्यांनी?
एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट, एकदम छान वाटलं.
कसा वाटला चित्रपट?
एक नंबर मला छान आहे आणि जे पण आहे सत्यावर आधारित आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
पण हेच आहे की आपण समजू शकत नाही त्या गोष्टीला. लोक शिकले पण कळले नाहीत, तेच म्हणतो तुम्ही.
अच्छा,
Thank you.
कसं आहे, खूप मस्त मूवी होतं ते. सत्य सत्य व्यतिरिक्त सगळं काही आहे आणि आमचे आधार आदर्श आहेत ते सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि आंबेडकर साहेब. आम्ही त्यांना वंदन करतो आणि त्या त्याच्यामुळं आम्ही मूवी बघायला आलो आम्ही.
अभिनयाच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
अभिनयाच्या बाबतीमध्ये
संदीप कुलकर्णी ज्यांनी ज्योतिबा फुलेंचा रोल केलेला आहे,
हां, नाही, त्यांच्या खूप चांगलं रोल आहे. कसं म्हणा की त्याच्यामध्ये असं आहे की बा ते सगळं सत्य काय सांगत आहेत आणि आप सत्य आपल्याला ऐकण्याचे आहे आणि ऐकून नाही तर आपण सगळ्याला सांगायचं पण आहे. आणि मी स्वतः भा घरी जाणार आहे आणि सगळ्यांना सांगणार आहे की मूवी बघायला या म्हणून. जय भीम.
काय सांगाल चित्रपटाविषयी?
चित्रपटाविषयी सांगायचं झालं तर चित्रपट खूप छान आहे, पण आमचा समाज जो आहे हा अजूनही जागृत झालेला नाही आहे. आप आजची पाच तारीख आहे, पाच तारखेपासून हा पिक्चर चालू होणार होता आणि सगळ्यांना आव्हानसुद्धा केलेलं होतं का तुम्ही या आणि पिक्चर बघा, पण पूर्ण टाकीच ही खाली होती.
आजच लागेल ना,
फक्त आम्ही कन्हारवरून आलो चार लोकं आणि हे दोन व्यक्ती आले कामठीवरून. आम्ही खैरीला आलो होतो, खैरीवरून आम्ही आम्हाला माहीत झालं तसं आम्ही इकडे आलो होतो. तर पिक्चर छान आहे आणि सर्वांना यायला पाहिजे
पाहायला पाहिजे परिवारासोबत.
आणि परिवारासोबत खूप छान आहे.
पिक्चर पाहण्यालायक आहे आणि जे ज्योतिरावांनी केलं तेच त्या पिक्चरमध्ये सांगितलं आहे. तर पिक्चर छान आहे, कार्य पूर्ण मान आहे आणि असं वाटते का खरंच सर्वांनी बघावं.
बघावं.
तुम्ही
बोला.
ज्योतिराव आणि सावित्रीने जे कार्य केले ते खूप छान केले आणि त्याने लोकांना जागृत केलं, पण लोक काही जागृत होऊन नाही राहिले, पाहून नाही राहिले.
हो नाही राहिले.
पिक्चर आता पूर्ण टाकीच खाली होती आणि आम्ही तेवढं हो येतील म्हणा तसं काही आता बस मी एवढं
आणि आता आजच लागला ना.
छान कार्य केलं, अभिनय छान झाला आहे, सावित्री आईचं पात्र छान आहे, ज्योतिबाचं पात्र छान
सांगते, पण यायला पाहिजे.
आमच्याकडून स्टार देतो म्हणा, स्टार स्टार दिला असं म्हणून सांगून द्या.
आहे आणि चांगला आहे पिक्चर.
आमच्याकडून स्टार
हो,
आणि किती स्टार द्याल तुम्ही चित्रपटाला?
Four star.
पूर्ण स्टार, चार स्टार.
चार स्टार देतो आम्ही आमच्याकडून, पाच देऊ.
Thank you. तर मित्रांनो, या होत्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया. तसंही नागपूरमध्ये जर आपण मराठी चित्रपट पाहायला येतो आहे तर मराठी चित्रपटाला प्रेक्षक हा नागपूरमध्ये नसतोच. काही चित्रपट असले की तेव्हा येतो, पण बरेच चांगले चित्रपट येऊन जातात, पण प्रेक्षक हा नागपूरकरा जो प्रेक्षक आहे हा मुळीच येत नाही आणि पाठ फिरवत असतो मराठी चित्रपटात. हां, हे हे नमूद करणारी गोष्ट आहे, कारण हे खूप लज्जास्पद असं वाटते, कारण की नागपूरकर मराठी चित्रपट पाहायला येत नाही. तर जाणून घेऊया या जो चित्रपट आहे, हा जो चित्रपट आहे सत्यशोधक, हा चित्रपट म्हणजे सगळ्यांनाच माहिती असे महात्मा म्हणजे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित हा चित्रपट, त्यांच्या जीवनावर आधारित आणि त्यांनी काय काय कार्य केले ते या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळेल. एक समाजाला काय दिशा द्यायची आहे या चित्रपटात आपल्याला जाणवेल की समाज कुठे भरकटतो आहे आणि समाजाने काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी, कोणत्या चालीरूढी, कोणत्या प्रथा काय आहे, ते सगळं संपूर्ण पहा पाहायचं असेल, जा अनुभवायचं असेल तर हा चित्रपट पाहायला या. अभिनयाच्या बाबतीत सांगायचं झालं तर संदीप कुलकर्णी यांनी ज्योतिबांची भूमिका खूप सुंदर रेखा वठवलेली आहे आणि चांगली केलेली आहे. त्याच्यासोबत सावित्रीबाई फुलेंची जी भूमिका राजश्री देशपांडे यांनी केलेली आहे त्यांनी पण अप्रतिम भूमिका केलेली आहे. आणि प्रत्येकाच्या बाजूने जे जे आपल्याला आलेलं आहेत, काय म्हणतात त्याला, अभिनय करता आलेला आहे, जी जी भूमिका छोटी छोटी म्हणा किंवा काय, ती प्रत्येक भूमिका प्रत्येकाने छान केलेली आहेत. वस्ताद लहुजी साळवे यांची यात भूमिका आहे ती पण फार अप्रतिम अशी वाटते. आणि एकूण चित्रपट चांगला आहे, गाणी चांगली आहे चित्रपटातील. तर या आणि चित्रपट बघा, सत्याचा शोध घ्या आणि तेव्हाच तुम्हाला कळेल की सत्यशोधक काय आहे. आणि हा शोध जो आहे हा न संपणारा आहे, हा नेहमी नेहमी समोर समोरच जात राहील, नवीन नवीन शोधत राहाल सत्यशोधक. तर नक्की या आणि हा चित्रपट नक्की बघा. आणि मी या चित्रपटाला रेटिंग देईल पाचपैकी साडेतीन स्टार.